राज्यात सध्या गाजत असलेला मुद्दा म्हणजे नाशिकमधला तपोवन भूमीमध्ये तब्बल 1835 झाडं तोडण्यासाठी या ठिकाणी सध्या नाशिक महापालिकेकडून या ठिकाणी प्रयत्न चालू आहे आणि त्याचा निषेध कराडकर ही करत आहेत. आपण सध्या पाहू शकतो की या ठिकाणी निषेध निषेध अशा पद्धतीचा हा सह्यांच्या मोहिमेचा बोर्ड आपण पाहतोय आणि कराडकरांचे जे आहेत निसर्गप्रेमी आहेत, पर्यावरणप्रेमी, वृक्षप्रेमी हे सर्व नागरिक या ठिकाणी एकवटले. ते म्हणजे नाशिक महानगरपालिकेने तपोवन भूमीतील जे काही साधुग्राममधील झाडं आहेत ते तोडू नयेत आणि वृक्ष वाचवावी अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी या सर्व वृक्षप्रेमी, निसर्गप्रेमी आणि पर्यावरणप्रेमींची आहे. आपण खरं तर जाणून घेणार आहोत की नक्की यांची भूमिका काय आहे, मागणी काय. काय सांगाल सर, तुमची भूमिका काय आहे आणि मागणी काय आहे?
नाशिक इथल्या कुंभमेळ्यामध्ये, कुंभमेळा पुढच्या वर्षी होणार आहे, परंतु आपल्या तपोवन या परिसरामधली असंख्य झाडं तोडली जाणार आहेत. या झाडावरचे पशुपक्षी असतील, प्राणी असतील किंवा इतर असतील, आमचं असं म्हणणं आहे सर्व निसर्गप्रेमींचं कराडमधल्या की तिथल्या तपोवनामधल्या जी काही झाडं तोडली जाणार आहेत त्याचा आम्ही निषेध व्यक्त करतोय. ती झाडं तोडू नयेत, कारण साधू संत हे निसर्गामध्ये राहत असतात आणि निसर्गामधल्या परिसरामधल्या कितीतरी लोकांनी त्याच्यामध्ये कष्ट केलेले आहेत. पक्ष्यांनी त्याच्यामध्ये तपोवनामध्ये काही पक्ष्यांच्या मार्फत पण झाडं पसरलेली आहेत आणि तिथं एक बायोडायव्हर्सिटी जी आहे ती जगवण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. नगरपालिकेचं ते कर्तव्य आहे की झाडं राखणे. आम्ही त्यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो की त्यांनी ती झाडं तोडू नयेत.
या ठिकाणी झाडे तोडू नयेत. खरं तर नगरपालिकेवर काही लोक आता असे म्हणतायत किंवा राजकारणी म्हणतात की ही झाडं आम्ही हलवणार आहोत, झाडं हलवून ती वाचली जातील का आणि हा प्रयोग यशस्वी होईल वाटतंय का?
या ठिकाणी वृक्षाचं पुनर्रोपण किंवा परत वृक्ष दुसरे नवीन लावायचे, एकाच्या ऐवजी 5 लावायचे, असा जो काय नेहमीच शासनाचा निर्णय असतो, पण प्रत्यक्षात हा असं घडलेलं आहे का, याचं ऑडिट कधी होतंय का, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं हे पुन्हा एवढ्या मोठ्या संख्येची झाडं तोडल्यानंतर ते पुन्हा होईल का नाही या शंका आहे. पण माझं महत्त्वाचं मत असं आहे की यामध्ये की हा साधुग्राम जो आपण साधुग्रामसाठी करणार आहे, आपल्या पूर्वीच्या साधूंनी सांगितले की वृक्षवल्ली आम्हाला सोयरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे असं साधूंनी सांगितलेलं आहे. आणि हे साधूंच्यासाठी जर हे बांधत तोडणार असेल तर ते साधूंना तर मान्य होणार आहे का? शासन या ठिकाणी म्हणतोय की जैविकता वाढवा, झाडे लावा, आणि शासनाचा हा पुन्हा असा विरोधी निर्णय, असं हे चुकीचं वाटतंय. त्यामुळं आमची विनंती आहे की या ठिकाणची जी काही 1835 झाडं आहेत ती ते तोडू नयेत. धन्यवाद.
तर या ठिकाणी साधूंना जरी मान्य आहे का असं एकंदरीत म्हणतात, काय एकंदरीत या झाडांमुळे सध्या राजकारण सुद्धा तापलेलं आहे, बकऱ्याच्या आणि झाडांची तुलना योग्य वाटते का?
खरं तर राजकारण हा आमचा विषय नाहीये सर. आम्ही पर्यावरण प्रेमी म्हणून कराड शहरामध्ये काम करतो. आम्ही कुठल्या पक्षाला विरोध करत नाहीये. आमचा फक्त विरोध आहे तो झाड तोडीला आहे. आमचं असं मत आहे की आता त्यांनी सांगितलं की तिथं 1835 झाडांचं पुनर्रोपण केलं जाणार आहे. पुनर्रोपण कशासाठी? कारण 10 वर्ष जी झाडं जगलेली आहेत त्या झाडांचं पुनर्रोपण झाल्यानंतर ती झाडं जगतील का नाही त्याचं ऑडिट करून करणार, ह्या पूर्ण अवघड गोष्टी आहेत. तर आमचा मूळ उद्देश काय आहे की आमचा उद्देश आहे की पूर्णपणे वृक्षतोड थांबावी, हा उद्देश आहे.
कराडकरांच्याकडनं वृक्षतोड थांबावी अशा पद्धतीने मागणी होत आहे. ही झाडं तोडल्यानंतर पक्षी राहतील का? पण आता झाडांचं पुनर्रोपण होतं, पक्ष्यांनी कुठं जायचं?
पक्ष्यांनी कुठं राहायचं, कुठं घरटी बांधायची हा मोठा प्रश्न आहे. आणि जनतेला आपण सगळ्यांना सांगतोय झाडे लावा झाडे जगवा. आणि हे जर नगरपालिका नाशिक महानगरपालिका झाडे तोडायला निघाले त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय.
तर या ठिकाणी कराडकर पर्यावरणप्रेमी, निसर्गप्रेमी हे एकवटलेत आणि या ठिकाणी नाशिकमध्ये तपोवन भूमीमध्ये जे कुंभमेळ्यासाठी झाडे तोडण्याचा जो काही निर्णय घेण्यात येत आहे त्याचा जाहीर निषेध करत आहेत. आता तरी सरकारने, प्रशासनाने दखल देऊन महाराष्ट्रात हे लोन आता वृक्ष वाचवण्यासाठी पुढे निघालेलं आहे हे पाहावं. News18 lokmatसाठी विशाल पाटील, कराड, सातारा.